चक्क दुधाला मिळतोय एक लिटरला दहा हजार रुपयांचा दर. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे.
दूध गाढविणीची दूध पाजून द्या माय लेकरांना, मोठ्यांना गाढविणीची दूध, गाढविणी.
आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? तर हे अगदीच शक्य आहे. नव्हे, हे होतंय. पण हा भाव गाईच्या दुधाला नाही, तर चक्क गाढविणीच्या दुधाला मिळतोय. गाढविणीचं दूध दहा हजार रुपये लिटरने विकलं जाऊ लागल्याची माहिती उमरगा शहरात समोर आली आहे. उमरगा शहरात सध्या भोंगा लावून दहा व्यावसायिक गाढविणीच्या दुधाची घरोघरी जाऊन विक्री करतायत.
माय दूध, गाढविणीची दूध, दूध पाजवा माय दूध, गाढविणीची दूध.
गाढविणीच्या दुधामुळे सर्दी, खोकला, कफ, निमोनिया असे आजार होत नसल्याचा दावा हे व्यावसायिक करत आहेत. या दुधाला एका लिटरला दहा हजार रुपये एवढा दर मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. लहान मुलांना असे आजार होऊच नयेत यासाठी पूर्वीच्या काळी असा इलाज केला जायचा, अशी माहिती नांदेड येथून गाढविणीचं दूध विक्रीसाठी आलेल्या मनोज मासेवाड या व्यावसायिकाने दिली आहे.